ऐंशी टक्के निधी यांचा परत गेला, विकास काही नाही केला. मालिकेच्या शूटिंग मध्ये व्यस्त हा राहिला, पाच वर्षात कधी नाही फिरकला. ऐंशी टक्के निधी यांचा परत गेला, विकास काही नाही केला. मालिकेच्या शूटिंग मध्ये व्यस्त हा राहिला, पाच वर्षात कधी नाही फिरकला, पाच वर्षात कधी नाही फिरकला. आला आता कोल्हा मत मागायला आला, आला आता कोल्हा मत मागायला आला. सेना सोडून उडी मारत काकांचं बोट पकडलं, सेना सोडून उडी मारत काकांचं बोट पकडलं. दादांच्या आग्रहावरून shirur यांनी निवडलं, दादांच्या आग्रहावरून shirur यांनी निवडलं. मतदारांच्या नशिबी आले वाट पाहणे फक्त, मतदारांच्या नशिबी आले वाट पाहणे फक्त. पाच वर्ष जनतेच आटलं खूप रक्त, पाच वर्ष जनतेच आटलं खूप रक्त. पाडण्यासाठी याला मतदार सरसावला.
आला आता कोल्हा मत मागायला आला, आला आता कोल्हा मत मागायला आला. गेल्या वेळी झाले होते काका ओले चिंब, गेल्या वेळी झाले होते काका ओले चिंब. कोल्हा निवडून आल्यावरती शूटिंग मध्ये दंग, कोल्हा निवडून आल्यावरती शूटिंग मध्ये दंग. पाच वर्षात याने दाखवले याचे रंग, पाच वर्षात याने दाखवले याचे रंग. छत्रपतींच्या आवेशात असतो नेहमी गुंग, छत्रपतींच्या आवेशात असतो नेहमी गुंग. मतदारांनो याचा विचार करा ना. आला आता कोल्हा मत मागायला आला, आला आता कोल्हा मत मागायला आला. ऐंशी टक्के निधी यांचा परत गेला, विकास काही नाही केला. मालिकेच्या शूटिंग मध्ये व्यस्त हा राहिला, पाच वर्षात कधी नाही फिरकला, पाच वर्षात कधी नाही फिरकला. आला आता कोल्हा मत मागायला आला, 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 आला आता कोल्हा मत मागायला आला. गेल्या पाच वर्षांमध्ये shirur लोकसभा मतदारसंघामध्ये अमोल कोल्हे यांनी काहीच काम केलं नाही असं तिथले अनेक जण बोलत आहेत. शिवाय अमोल कोल्हे ही शूटिंगमध्ये व्यस्त असल्याने फोन सुद्धा उचलत नव्हते, त्यांच्याशी संपर्कच होऊ शकत नव्हता. मग दुसऱ्यांदा ह्यांना जर निवडून दिलं तर परत हे असंच वागणार नाहीत हे कशावरून? आता काही जण म्हणतील की अहो तुम्ही असं कसं म्हणता, आमच्या डॉक्टर खासदार कोल्हे साहेबांना संसद रत्न पुरस्कार मिळालेला आहे. मित्रांनो, करंदी गावातील ग्रामस्थांनी अमोल कोल्हे यांना जसा प्रश्न केला तसाच प्रश्न आता तुम्ही करायचा आहे. जेव्हा अमोल कोल्हे तुमच्याकडे मत मागण्यासाठी येतील तेव्हा त्यांना फक्त एकच प्रश्न विचारायचा, कोल्हे साहेब तुम्हाला जो संसद रत्न पुरस्कार मिळालेला आहे तो कोणाच्या हस्ते मिळालेला आहे? पंतप्रधानांच्या की राष्ट्रपतींच्या की लोकसभा सभापतींच्या? आणि मग अमोल कोल्हे काय उत्तर देतात ते एकदा चेक करा. खरं तर आम्ही संसद रत्न पुरस्कार यावर आतापर्यंत जवळपास चार ते पाच व्हिडिओज केलेले आहेत. चेन्नईची प्राईम पॉइंट फाउंडेशन ही संस्था ही एक खाजगी एन जी ओ संस्था आहे आणि तिच्यातर्फे त्या संस्थेतल्या मर्जीतल्या खासदारांनाच ती संस्था आपल्यातर्फे संसदरत्न पुरस्कार देत असते. हा पुरस्कार कधीही भारतीय संसद देत नाही. आपल्याकडे तशी प्रथाच नाही. आपल्याकडे फक्त पद्मश्री, पद्मभूषण असे पुरस्कार राष्ट्रपतींच्या हस्ते देण्यात येतात. या व्यतिरिक्त वीरचक्र आहे, सैन्याचे अनेक पुरस्कार आहेत, राष्ट्रपती पदक सुद्धा आहेत. मात्र हे सर्व पदक आणि पुरस्कार सन्माननीय राष्ट्रपती यांच्याकरवी दिले जातात मित्रांनो. आणि तरीही जर अमोल कोल्हे आणि सुप्रिया सुळे मिरवत असतील की आम्ही संसद रत्न पुरस्कार प्राप्त आहोत, तर आणखी एक प्रश्न विचारा, तुम्हाला जर संसद रत्न पुरस्कार मिळालेला आहे तर मग शरद पवारांना का नाही मिळाला हो? अटल बिहारी वाजपेयींना का नाही मिळाला? मधु दंडवतेंना का नाही मिळाला? प्रमोद महाजनांना का नाही मिळाला? इतके मोठे मोठे ज्येष्ठ श्रेष्ठ लोक खासदार म्हणून लोकसभेमध्ये निवडून गेले, त्यांना नाही हो कधी मिळाला असला पुरस्कार. मग ह्या दोघांनाच कसा मिळतो दरवर्षी? थोडा कॉमन सेन्स वापरत चला, थोडा ना बुद्धीला ताण देत चला, विचार करत चला. एवढं पण नसेल करायचं ना तर तुमच्याकडे अँड्रॉइड मोबाईल असेल मित्रांनो, त्यावरती जा, गुगल उघडा, गुगलमध्ये टाईप करा प्राईम पॉइंट फाउंडेशन आणि मग या संसद रत्न पुरस्कारांची सगळी सत्यता तुमच्या समोर येईल. अहो, असले पुरस्कार अनेक संस्था अनेक जणांना देतच असतात, त्यामध्ये इतका गवगवा करण्याची किंवा इतकं कौतुक मिरवण्याची काहीही गरज नाहीये. तेव्हा सर्व मतदारांना कळकळीची विनंती आहे की मतदान करत असताना आपण ज्याला मतदान करत आहोत तो खरंच पुढचे पाच वर्ष आपल्यासाठी काम करेल का, हा प्रश्न एकदा स्वतःच्या मनाला विचारा आणि मग मतदान करा मित्रांनो. आणि आणखी एक विनंती, मतदानासाठी घराबाहेर पडा, सुट्टी एन्जॉय करत बसू नका. आपण सुशिक्षित आहोत, सुसंस्कृत आहोत, हे मतदानातून दाखवून द्या. आजचं विडंबन गीत तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजूनही जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. मित्रांनो, जाता जाता आम्ही तुमच्याकडे एक छोटीशी विनंती करत आहोत. ज्याप्रमाणे तुम्ही MAHA PRAPANCH या आमच्या मराठी यूट्यूब चॅनलला भरभरून पाठिंबा देत आहात आणि प्रेम देत आहात, त्याचप्रमाणे आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनल असताना आणखी एक हिंदी यूट्यूब चॅनल कशासाठी सुरू करायचं असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर त्याचं उत्तर अगदी साधं, सोपं आणि सरळ आहे. MAHAPRAPANCH मधून आम्ही जे व्हिडिओ सादर करत आहोत त्यामुळे अनेकांचा जळफळाट होत आहे. आमच्या परखड आणि सडेतोड विश्लेषणामुळे अनेकांच्या बुडाला आग लागलेली आहे. त्यामुळे MAHA PRAPANCH हे चॅनल हॅक होऊन
MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सुद्धा धोका होऊ शकतो. समजा असं काही झालं तर आपला संपर्क तुटू नये यासाठी सुरक्षेचा उपाय म्हणून आम्ही bharat प्रपंच हे यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. तेव्हा मित्रांनो, त्या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेव्हा MAHA PRAPANCH प्रमाणेच आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरभरून प्रतिसाद द्या, नेहमीसारखाच पाठिंबा द्या, सहकार्य करा आणि bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.